पहिल्या श्रावण सोमवारनिमित्त अकोल्यातील आराध्य दैवत असलेल्या श्री राजराजेश्वर मंदिरात भक्तांची पहाटेपासूनच गर्दी सुरू झाली. कावड आणि पालखीने अठरा किलोमीटर अंतरावर असलेले गांधीग्राम येथील पूर्णा नदीतून पाणी आणून भक्तांनी श्री राजराजेश्वरला अभिषेक घातला. हजारो शिवभक्तांच्या गर्दीने मंदिर परिसर फुलून निघाला आहे. शहराच्या कानाकोपऱ्यातून अबालवृद्ध भक्तांनी श्री राजराजेश्वर मंदिरात पूजा, अभिषेक आणि दर्शनाला गर्दी केल्याने या परिसराला यात्रेचे स्वरूप आले होते. हजारो भक्तांनी उपस्थिती लक्षात घेता बारीचे नियोजन मंदिरात करण्यात आले. तर या भागात होणारी गर्दी पाहता पोलिसांनी बॅरिगेट लावून मंदिर परिसरामध्ये वाहनांना प्रवेश देण्यास बंदी केली आहे. शहराचे ग्रामदैवत असलेल्या श्री राजराजेश्वर मंदिरामध्ये श्रावण महिन्यात लाखो भाविक दर्शनासाठी येतात. अकोल्यातील श्री राजराजेश्वरांचे मंदिर हे सुमारे सातशे वर्ष पुरातन असल्याचे सांगितले जाते. येथील शिवपिंड ही प्राचीन आणि खडकात कोरलेली आहे. येथील कावड यात्रा महोत्सवाची राज्यभरामध्ये ओळख असून महोत्सवाला तब्बल अठ्ठ्याहत्तर वर्षांची परंपरा आहे. एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये अकोल्यामध्ये दुष्काळ पडला होता. यावेळी अकोलेकरांनी गांधीग्रामच्या पूर्णा नदीच्या पाण्याने श्री राजराजेश्वराला जलाभिषेक केला. तेव्हापासूनच अकोल्यामध्ये कावड पालखी महोत्सवाला सुरुवात झाली. akola जिल्ह्यात शेवटच्या श्रावण महिन्यात कावड महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. आज पहिलाच श्रावण सोमवारी भक्तांची मंदिरामध्ये रीघ लागली होती.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.